हीच ती वेळ, हाच तो क्षण, विकासासाठी तन मन धन.
जगात भारत एक नंबर अन भारतात महाराष्ट्र करू.
क्रांतीच्या या दुसऱ्या.
ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2023. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. कोणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतः या बदलाचा भाग व्हा. गावाच्या विकासात ग्रामपंचायत महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज यासारख्या मूलभूत गरजा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पूर्ण करता येतात. तसेच ग्रामविकासाच्या शासनाच्या योजना प्रभावीपणे राबविता येतात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मागील ग्रामपंचायतीच्या कार्यकाळात आपली ग्रामपंचायत नवीन असल्यामुळे अक्षरशः खुर्ची टेबल घेण्यापासून कामाला सुरुवात केली. त्यातच कोरोना महामारीमुळे तब्बल 2.5 वर्ष शासनाला स्वतःच्या कर्मचाऱ्यांचा पगार करण्यासाठी पैसे नव्हते. त्यात विकास कामासाठी पैसा कुठून देणार होते? तरीही या सगळ्या परिस्थितीवर मात करून शासनाच्या प्रत्येक विभागात पाठपुरावा करून काही ना काही विकास कामे करून घेतली. याचं जिवंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेत गावाचा समावेश आधीच असल्याने गुदमा गावाला जलजीवन मिशन या योजनेत समाविष्ट करता येत नव्हते. त्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून आपल्या गावाचा जलजीवन मिशन या योजनेत समाविष्ट करून घेतले आणि आता या योजनेचा फायदा गोकुळवाडी, हनुमानवाडी, भागवतवाडी, शिवतांडा, रामनगर, गुदमा या सर्व भागांना नळाद्वारे शुद्ध पिण्याचे पाणी येत्या 2 महिन्यात मिळणार आहे. रस्त्याच्या संदर्भात चापानेर ते गुदमा हा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. त्यासाठी स्वतः पालकमंत्री महोदयांना गावात बोलवून रस्त्याची दुरवस्था प्रत्यक्षात दाखवली. या संदर्भात मंत्री महोदयांनी आम्हाला मुंबई येथे बोलवून घेतले. आमच्या समोर रस्त्याचे कामे मार्गी लावले आणि चापानेर ते गुदमा हा 6 किलोमीटरचा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर झाला आहे. तसेच वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेतून गावाला तब्बल 70 लाख रुपये एवढा मोठा निधी मंजूर करून घेतला आहे. पुढील 5 वर्षासाठी जय सेवालाल एकता ग्रामविकास पॅनलचा वचननामा. दरवर्षी किमान 100 शेतकऱ्यांना मोफत बियाणे देणार, भूमिगत गटार व सांडपाण्याची व्यवस्था करणार. गोकुळवाडी ते शिवतांडा भागवतवाडी मार्गे रामनगर रस्ता ग्रामीण राजमार्ग मध्ये समाविष्ट करून त्याचे मजबूतीकरण करणार. याशिवाय रोजगार हमी योजनेतून घरकुल, जनावरांचे गोठे, विहीर, सिमेंट बांध, मातीनाला बांध मंजूर करून घेणार. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपले मत कधी वाया जाऊ देणार नाही. स्वयंभू, स्वाभिमानी आणि तरुण तडफदार नेतृत्वाला संधी द्या. गावाच्या विकासासाठी या संधीचे निश्चित सोने करू.
लक्षात ठेवा, जय सेवालाल एकता ग्रामविकास पॅनलचे सरपंच पदाचे अधिकृत उमेदवार सौ राठोड पूजा बळीराम यांची निशाणी आहे कपाट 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 कपाट. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, जय सेवालाल एकता ग्रामविकास पॅनलच्या सर्व उमेदवारांच्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 5 नोव्हेंबर 2023 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा. जय सेवालाल एकता ग्रामविकास पॅनल गुदमा.
में मिले हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माए भवानी.